Mithun Chakraborty, अभिनेता आणि माजी राज्यसभा सदस्य. मित्रांनो, यांना दोन हजार चोवीस सालचा प्रतिष्ठित दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात देण्यात येणार आहे. यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना मिथुन चक्रवर्ती म्हणाले, इतका मोठा प्रतिष्ठित पुरस्कार मिळणार असल्याचे ऐकून मी निशब्द झालो. मला हे कसे व्यक्त करावे हे समजत नाही. मी ना हसू शकतो ना रडू शकतो. मी हा पुरस्कार माझ्या कुटुंबियांना आणि जगभरातील चाहत्यांना समर्पित करतो. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय, जगभरातील चाहते. कारण की एकोणीसशे ब्याऐंशी साली आलेला त्यांचा डिस्को डान्सर हा चित्रपट, या चित्रपटात त्यांनी जिमी या युवकाची भूमिका अजरामर केली. या चित्रपटाने त्यांना सुपरस्टार केले. या चित्रपटाने जगभरात पहिल्या वेळेस शंभर कोटी रुपये कमावणारा हा पहिला भारतीय चित्रपट ठरला. यामध्ये सहा कोटी रुपये भारतात कमवले आणि जवळपास पंच्याण्णव कोटी रुपये हे सोव्हिएत युनियन म्हणजेच रशिया आणि त्याच्या आजूबाजूच्या देशांमध्ये कमवले. तर शंभर कोटी रुपये कमवणारा हा पहिला भारतीय चित्रपट ठरला. नमस्कार मित्रांनो, मी तुषार स्वागत करतो परत एकदा sopa abhyas या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मिथुन चक्रवर्ती यांना जाहीर झाला. यावरती आपण दहा महत्त्वाचे प्रश्न काढले आहेत. तर ही संपूर्ण माहिती आपण प्रश्नांच्या स्वरूपात बघणार आहोत. ही आपण नवीन सिरीज सुरू केली आहे की प्रत्येक टॉपिक जो काही असेल त्यावरती आपण दहा प्रश्न काढणार आणि त्या स्वरूपात संपूर्ण व्हिडिओ ती माहिती आपण डिस्क्राईब करणार. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार हा जाहीर करण्यात आला. पहिला प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारे मिथुन चक्रवर्ती हे कितवे व्यक्ती आहे? तर पर्याय आहे पन्नासावे, चोपन्न, सत्तर की पासष्ट. तर याचं योग्य उत्तर आहे चोपन्न. दादासाहेब फाळके पुरस्कार हा मिळवणारे हे चोपन्नावे व्यक्ती आहे. ज्येष्ठ अभिनेता मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हणतात? पर्याय आहे राज कपूर, महात्मा गांधी, दादासाहेब फाळके की यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे दादासाहेब फाळके. मित्रांनो, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना म्हणतात आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थच हा पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार केंद्र सरकार देते. तिसरा प्रश्न आहे, पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पर्याय आहे देविका राणी, पृथ्वीराज कपूर, लता मंगेशकर की दिलीप कुमार. याचं योग्य उत्तर आहे देविका राणी. मित्रांनो, हा सर्वात पहिला पुरस्कार देविका राणी यांना देण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक चार, Mithun Chakraborty यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये डॅश डॅश या चित्रपटाद्वारे आपले पदार्पण केले. पर्याय आहे मृगया, डिस्को डान्सर, अग्निपथ की सुरक्षा. तर याचं योग्य उत्तर आहे मृगया. प्रश्न क्रमांक पाच आहे, दोन हजार चोवीसमध्ये नुकतेच Mithun Chakraborty यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? म्हणजेच दादासाहेब फाळके पुरस्कारापूर्वीच यावर्षी त्यांना दुसरा कोणता पुरस्कार मिळाला? पर्याय आहे पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण की भारतरत्न. तर याचं योग्य उत्तर आहे पद्मभूषण. त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते दोन हजार चोवीसला म्हणजेच याच वर्षी त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सहावा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार कोण जाहीर करते? पर्याय आहे कृषी मंत्रालय, वित्त मंत्रालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय की गृह मंत्रालय. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे माहिती आणि प्रसारण मंत्रालय. सातवा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके यांचे मूळ नाव काय? पर्याय आहे राजाराम फाळके, धुंडीराज गोविंद फाळके, दादासाहेब हरी फाळके की द्वारकादास फाळके. तर याचं योग्य उत्तर आहे धुंडीराज गोविंद फाळके. दादासाहेब फाळके यांचा जन्म त्र्यंबकेश्वर येथील आहे, नाशिक, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिला चित्रपट कोणता? पर्याय आहे जाणता राजा, राजा हरिश्चंद्र, जोधा अकबर की दीवार. तर याचं योग्य उत्तर आहे राजा हरिश्चंद्र. प्रश्न क्रमांक दहा, मित्रांनो हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. जो कोणी या प्रश्नाचं योग्य उत्तर देईल त्याचं नाव आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये जाहीर करू. प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार जो देण्यात येतो त्याचे स्वरूप काय आहे, हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मिथुनदा डिस्को डान्सर एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रदर्शित झालेला हा डिस्को डान्सर या चित्रपटाने फक्त भारतातच सहा कोटी कमवले आणि सोव्हिएत युनियनमध्ये जवळपास चौऱ्याण्णव कोटी कमवले. भारताच्या चित्रपटसृष्टीतील हा पहिलाच चित्रपट होता ज्याने शंभर कोटीच्या वरती कमाई केली. अशी ही जिमीची अजरामर भूमिका करणारे Mithun Chakraborty यांना सोप्या अभ्यासतर्फे हार्दिक अभिनंदन. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.